जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्रात सर्वात पहिला मास्टर स्ट्रोक. ठाकरेंनी जाहीर केले आपले पहिले वीस आमदार. उद्धव ठाकरेंची अखेर आमदारांची यादी जाहीर. कोणकोणत्या जिल्ह्यातून, कोणकोणत्या विधानसभा क्षेत्रातून कुणाला मिळाली संधी, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नेवासा विधानसभा क्षेत्र या मतदारसंघातून शंकरराव गडाख यांना पुन्हा उद्धव ठाकरे संधी देत आहेत. यांना पुन्हा एकदा निवडून येण्याची क्षमता असल्याने ठाकरेंशी निष्ठावान असलेले शंकरराव गडाख हे पुन्हा निवडणुकी रिंगणात आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतंय ते म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे यांनी गेल्या काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला होता. यांना उद्धव ठाकरेंनी साथ देत यांना पुन्हा या पैठणमधून उमेदवारी देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे हा विजय निश्चित मानला जात आहे. पुढची उमेदवारी आहे गेवराई विधानसभा मतदारसंघ, बदामराव पंडित, माजी मंत्री असलेले शिवसेनेचं निष्ठावान व्यक्तिमत्व यांना बीड जिल्ह्यातील गेवराईमधून पुन्हा उद्धव ठाकरे उमेदवार देत आहेत. त्यांचा विजय या भागातून निश्चित मानला जात आहे. त्यामुळे ठाकरेंनी हा महत्त्वाचा उमेदवार बीडमधून दिलेला आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं आहे खानापूर विधानसभा मतदारसंघ, सांगलीतून चंद्रहार पाटील. लोकसभेला पराभूत झाल्यानंतर खानापूरमधून चंद्रहार पाटील यांचं नाव लीडवरती आहे आणि ठाकरेंना विश्वास आहे की हे नाव अगदी या शेवटच्या वेळेस जिंकणार. त्यामुळे ठाकरेंचा हा नवा शिलेदार खानापूरमधून पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे आणि विजय निश्चित होणार. त्यानंतर पुढचं नाव येत आहे कुलाबा विधानसभा मतदारसंघ, गणेश सानप. युवा सेनेचं हे युवा नेतृत्व उद्धव ठाकरे प्रथमच या युवा नेत्याला संधी देत आहेत. मुंबईतून त्यांचं काम अतिशय जबरदस्त असल्याने कुलाब्यातून पुन्हा गणेश सानप यांचं नवीन नाव पुढे येऊ लागले. त्यानंतर परांडा विधानसभा मतदारसंघ, ज्ञानेश्वर पाटील. शिवसेनेचे जुने निष्ठावान आमदार असलेले ज्ञानेश्वर पाटील यांना ठाकरेंनी पुन्हा संधी देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांना पराभूत करण्यासाठी ज्ञानेश्वर पाटील पुन्हा रिंगणात उतरणार आहेत. पुढचं नाव येतं आहे ते म्हणजे विलेपार्ले विधानसभा मतदारसंघ, विनायक राऊत. लोकसभेला पराभूत झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपला मोहरा विलेपार्ल्यातून उभं करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे विनायक राऊतांचा देखील मुंबईतून विजय निश्चित मानला जात आहे. त्यामुळे विनायक राऊत पुन्हा मुंबईतून जिंकतील असा विश्वास ठाकरेंना वाटतोय. त्यानंतर पुढचं नाव येत आहे राजापूर विधानसभा मतदारसंघ, राजन साळवी. राजन साळवी हे नाव शिवसेना उद्धव ठाकरेंशी आणि मातोश्रीशी अतिशय एकनिष्ठ. त्यांच्यावरती वेगवेगळ्या कारवाया झाल्या, पण त्यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. आता ठाकरेंनी त्यांना बक्षीस देत पुन्हा राजापूरमधून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर पुढचं नाव येत आहे मालेगाव विधानसभा मतदारसंघ, अद्वैत हिरे. गेले नऊ महिने तुरुंगात राहिलेले अद्वैत हिरे यांना ठाकरेंनी मालेगावमधून संधी देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे अद्वैत हिरे हे मोठं नेतृत्व दादा भुसे यांना पराभूत करून तिथे धूळ चारेल असा ठाकरेंना विश्वास आहे. त्यामुळे अद्वैत हिरे आमदार होणार हे आता निश्चित आहे. कुडाळ विधानसभा मतदारसंघ, वैभव नाईक.
नितेश राणे, नारायण राणेंचे कट्टर विरोधक असणारे वैभव नाईक यांना कोकणातून पुन्हा बळ देण्याचं ठाकरेंनी ठरवलं आहे. निष्ठावान चेहरा म्हणून वैभव नाईक यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांना देखील पुन्हा कुडाळमधून उभं केलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येत आहे ते म्हणजे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ, वरुण सरदेसाई. शिवसेनेचा युवा सेनेचे सचिव असणारे सरदेसाई पुन्हा वांद्र्यातून जिथे मातोश्री आहे त्या भागातून ठाकरे यांना उभे करत आहेत. त्यामुळे इथे त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. वरुण सरदेसाई हे युवा सेनेचे सर्वात मोठं व्यक्तिमत्व म्हणून मुंबईत आहे, त्यामुळे त्यांच्याकडे ही धुरा देण्यात आली आहे. त्यानंतर पुढचं नाव येत आहे धाराशिव लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघ, कैलास पाटील. ठाकरेंचे धाराशिवमधील सर्वात निष्ठावान आमदार म्हणून कैलास पाटील यांना ओळखले जाते. शिंदेंपासून ते पळून आले आणि मुंबईत मातोश्रीवर जाऊन ठाकरेंना भेटले, तेव्हापासून उद्धव ठाकरेंचे अगदी जवळचे आमदार म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांना उमेदवारी जाहीर होते. त्यानंतर पुढचं नाव येत आहे त्या म्हणजे विक्रोळी विधानसभा मतदारसंघ, सुनील राऊत. सुनील राऊत हे संजय राऊत यांचे बंधू. त्यांना पुन्हा विक्रोळीतून सुनील राऊत यांना संधी दिली. त्यांचा विजय इथे निश्चित मानला जात आहे. त्यांना विरोधक नसल्याने त्यांचा विजय इथे होणार आता निश्चित आहे. त्यामुळे सुनील राऊत पुन्हा आमदार होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे स ठाकरेंचे निष्ठावान असलेले आणि ते गुवाहाटीवरून पळून आलेले विधानसभा बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख हे गुवाहाटीवरून ठाकरेंसाठी पुन्हा पळून आले होते आणि ठाकरेंशी भेटून त्यांनी ठाकरेंसोबत राहणार असा विश्वास दाखवला होता. त्यांना उमेदवारी दिली आहे. भांडूप वेस्टमधून मतदारसंघातून रमेश कोरगावकर, ठाकरेंशी आतापर्यंत निष्ठावान राहिलेले रमेश कोरगावकर यांना ठाकरेंनी पुन्हा संधी देण्याचं ठरवले. भांडूप वेस्ट हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ते त्यामुळे कोरगावकर यांचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, ऋतुजा लटके. पहिल्यांदाच शिवसेनेच्या मशाल चिन्हावरती निवडून येऊन आमदार बनलेल्या ऋतुजा लटके यांना पुन्हा एकदा ठाकरेंनी अंधेरी पूर्वमधून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे यांचा मुंबईतून विजय निश्चित मानला जात आहे. ठाकरेंच्या ही याद्या. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, अजून कोणकोणत्या आपल्या तालुक्यातून जिल्ह्यातून आमदार व्हावेत, आपणही त्या प्रतिक्रिया द्या, म्हणजे आपल्या आमदाराला संधी देता येईल. धन्यवाद.